आमदार आशुतोष काळे यांचा कार्यकर्ता आणि सध्या त्यांच्याच कार्यालयामधील कर्मचारी असणाऱ्या तरुणावरती तोंड बांधून आलेल्या टोळक्याकडनं विटा, रॉडनं आणि दांडक्यानं जीवघेणा हल्ला करण्यात आल्याची घटना कोपरगाव शहरामधील गांधीनगर रोडवरती गुरुवारी संध्याकाळी 8:45च्या सुमारास घडली आहे. या हल्ल्यामध्ये आशिष उर्फ अक्षय आंग्रे नामक कर्मचारी जखमी झाला आहे. त्याच्यावरती उपचार सुरू आहेत. या प्रकरणामध्ये 6 ते 7 अनोळखी हल्लेखोरांच्या विरुद्ध शहर पोलीस ठाण्यामध्ये रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान घटनास्थळी मोठा जमाव जमला होता. मात्र शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा आणि पोलीस उपनिरीक्षक भरत दाते यांनी आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन वेळीच घटनास्थळी पोहोचून जमाव पांगवलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे आमदार आशुतोष काळे यांच्या कोपरगाव शहरामधील कार्यालयामधील कर्मचारी असणारा तरुण आशिष उर्फ अक्षय आंग्रे हा गुरुवारी संध्याकाळी 8:45च्या सुमारास आपल्या मोटरसायकलीवरनं त्याच्या घरी जात असताना गांधीनगर रोडवरती शनिचौक कोपरगाव इथे तोंड बांधून उभे असलेले 6 ते 7 अनोळखी इसम यांनी काहीही कारण नसताना फिर्यादी आंग्रे याला लोखंडी रॉडनं, विटांनी आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करून दुखापत केली आहे. याबाबत आशिष मीनानाथ आंग्रे याच्या फिर्यादीवरनं कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये 6 ते 7 अनोळखी हल्लेखोरांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपींचा शोध कोपरगाव शहर पोलीस घेत आहेत. घटनेचा पुढील तपास प्रभारी पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे करतायत. सदर हल्ला हा राजकीय वादामधनं झाला असल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. मात्र पोलीस तपासानंतरच या हल्ल्याचं कारण स्पष्ट होईल. पोलिसांनी कोणत्याही दबावाला बळी न पडता सखोल तपास करून आरोपींना लवकरात लवकर ताब्यात घ्यावं आणि कठोर कारवाई करावी अशीच अपेक्षा आता नागरिकांनी व्यक्त केली आहे.
काल संध्याकाळी मी एका फोटोशॉपच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमावरून घराकडे निघालो होतो. 8:45च्या दरम्यान मी गांधीनगरचा टर्न क्रॉस केल्या केल्या माझ्या अज्ञात व्यक्तींनी रॉड मारला. त्या त्या प्रसंगात माझी गाडी स्लिप झाली, मी खाली पडलो. मी थोडा पळालो असता माझ्यावर 10 ते 15 मुलं होते. ते लाकडी लाकडी दांडके, तलवारी, विटा याची डायरेक्ट हल्ला करायला लागले. तितक्यात मला जे बेशुद्ध पडलो, पण उठलो तर एकाचा रॉड धरला, एका लोटलं साईडला. मी घाई घाई परदेशी म्हणून एक व्यक्ती तिथले, त्यांच्या घरात पळालो आणि आतून कडी लावून घेतले. बस. ते सर्वांनी एकदम पॅकिंग केली, त्याच्यामुळे मला आता कोण होते, काय होते माहिती नाही.
स्वप्नील कोपरे, C 24 तास, कोपरगाव. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क: डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.